म्हणून जातो काही अपवाद वगळता इथले सामाजिक वातावरण नेहमी सौहार्दाचे आणि शांततेचे राहिले आहे अलीकडच्या काळातील घटना पाहता इतर काही प्रांतांप्रमाणे इथेही आराजकाची परिस्थिती निर्माण होईल की, की काय अशी शक्यता का अनेक जाणत्यांना वाटू लागली होती पण ती बोलून दाखवण्याचे धाडस सर्वप्रथम आपण केले आहे तसे होऊ नये तसे होऊ नये यासाठी त्वरेने तोडगा काढण्याची आपली मागणी म्हणूनच सर्वथैव न्याय आणि रास्त आहे शेकडो वर्षे पारतंत्र्यात खिंतक पडलेल्या आणि अत्याचारी सुलतानी राजवटींमुळे त्रासून गेलेल्या या भारतभूमीला लोक कल्याणकारी स्वराज्य निर्माण करून फार मोठा दिलासा देणारे आदरणीय शिवछत्रपती आणि त्यांचे पराक्रमी मराठी मावळे यांचे स्थान भारताच्या इतिहासामध्ये एकमेव द्वितीय आहे त्याच मराठा समाजातील असंख्य गरीब कुटुंब आजही विपन्न अवस्थेमध्ये आहेत शिक्षण आणि रोजगाराचे प्रश्न गंभीर झाले आहेत त्यांना योग्य तो न्याय मिळणे हे अत्यंत महत्वाचे आहे त्याच वेळी आणखी कोणत्या घटकावर अन्याय होणे हे सर्वपक्षीय आपले सर्व मतभेद विसरून इथल्या जनतेच्या भल्यासाठी एकत्र येऊन या प्रश्नावर अधिवेशन घेऊन तोडगा काढण्याची आपली मागणी अत्यंत योग्य आहे त्याला ब्राह्मण महासंघ वार्षिक शहर आणि तालुक्याच्या वतीने आम्ही पूर्ण पाठिंबा जाहीर करत आहोत जोरगाव ब्राह्मण महापौरातील जोरदार काय आपल्याला कोणाच्या मार्गांडाने वाढवायचं आहे